Mummy mummy.
Sunday, Monday.
ओय सोड तिला, अभी घर पे जाने का है.
किल्ले रायगड, प्रतापगड.
गुड मॉर्निंग गाईज, कशात? I hope मस्त असाल. तर आज आहे ना आपण मस्त एन्जॉय करणार आहोत, म्हणजे लहानपण आठवणार आहोत. आपण चाललोय अंगणवाडीत आणि तुम्हाला थंबनेलवरून समजलेलाच आहे. मस्त व्हिडिओ होणार आहे, लास्ट एंडपर्यंत बघा. म्हणजे प्रत्येकाला आपण लहानपणी कशी होतो त्याची आठवण करून देणार आहे मी. तर नक्कीच चला. बघा यांचा आवाज किलबिलाट ऐकायला भेटेल तुम्हाला मस्त. आणि बॅग वगैरे कशा ठेवलेल्या आहेत बघा, त्यांना बसायला म्हणजे चेअर वगैरे आहेत, पण आता सध्या खाली बसलेले आहेत ते. मीच सांगितलं त्यांना खाली बसा, म्हणजे आपल्याला शूट करता येईल व्यवस्थित.
पोट दुखते.
ओ हे बघा.
विराज, हाताची घडी घाल. हा, संडे मंडे म्हणून नको.
काय बोलतो,
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Friday, Saturday.
अरे थर्सडे राहिला आपला.
थर्सडे राहिला.
किल्ले रायगड, प्रतापगड, कुलाबा, जंजिरा, अर्नाळा, सुधागड.
टाळ्या वाजवा. गडांची नावं सांगितलेले आहेत बघा. किती पोरं हुशार आहेत, एकदम छोटी छोटी पोरं आहेत पण मस्त सांगतात बघा.
नाही, खोटी बोलतोय तुम्हाला माहिती आहे.
बघा बघा मस्ती बघा याची. होय सोड तिला, सोडा. अच्छा मारायचे नाही, सॉरी बोल तिला, सॉरी सॉरी बोल. आताची पोरं अजिबात सॉरी बोलत नाही. सॉरी बोलल्यावर काय होतं काय माहिती यांना. सॉरी बोल, सॉरी. कान को पकडो और सॉरी बोलो. badka badka nach re, तुझी पिल्ली पाच रे. येत आहे गाणी बोलता येतं तुला? इकडं बघा नवीन पोरं आहेत, चार पोरं आहेत ना नवीन आलेले आहेत, तर ती काय करत नाही, रडतान जरा. बघूया आपण त्यांना जरा हसवूया, लास्ट पर्यंत हसवून जाऊया यांना, रडायच्या नाही. आता बघा jhuk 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 aginagaadi, धुरांच्या रेषा हवेत काडी. म्हणजे सगळी जी आहेत ना ती हात जोडतील, आधी प्रार्थना बोलतील आणि नंतर सुरुवात करतील. इकडे बघा ही नवीन आहे. टिफिन खाल्यावर नंतर रडायचा हा आपण, दोघी पण रडू आपण. लाईन मध्ये बसलेले आहेत, आता प्रार्थना करतील पोरा आणि नंतर टिफिन खातील. रडायचे ना अजिबात. इकडे बघा, हा बघा किती शांत बसलाय.
ही तुझी बॅग आहे.
तुला काय टिफिन दिलाय मम्मानी? काय? मोरया मोरया.
बाबा टिफिन खोलो, सब लोग टिफिन खोलो.
चला, टिफिन खोला. चपाती घेऊन आली ती टिफिन मध्ये. व्हेरी गुड. असे चपातीच आणायची. हा हा, स्माइल दे बेटा, स्माइल दे.
पाय सारखे कर, पाय सारखे कर ना बस.
हास ना.
या अनन्याचा डबा आणि जोडी या.
सब्जी नहीं लाया?
हे लोकांना आले आपल्या
रोटी अच्छा लगता है. ओ चला, तिकडे बघूया आपण काय काय. इकडे बघूया. अरे वा, तुझ्याकडे काय आहे रे?
भाजी रोटी.
मम्माने काय दिलंय तुला खाऊ?
भाजी रोटी.
भाजी आणि चपाती, रोटी चपाती.
रोटी.
आपण नाही दिसू ये.
हे बघा, भाजी आणि चपाती. चला, आपण अजून दुसरी पोरं बघूया. ही कधीपासून कशी रडत होती, आता कशी लेस खायला लागली बघा. आ आणि इकडे बघा, ओ पॅटॅटो.
घरी पाठवणार नाही, पण बसते.
चला, पुढे जाऊया अजून. याचा टिफिन ओपन झाला नाही अजून, बघूया. ओपन कर टिफिन. ओपन नाही केला अजून तू. उघड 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 पटकन.
हा, बस इथे, खाली बस.
बघू बघू मला काय आहे याच्यान. मम्माने काय दिलाय बघू तुझ्या.
सगळ्यांना भेटणार आहे आता जेवा.
ओ नहीं खुल रहा है. टीचर से बोलो ना फिर. ये दे दो, इधर मेरे पास दो.
फोटो काढते का?
चलो, मैं खोल के देखूं.
आता सगळ्यांनी घरी जायचं बस.
नहीं खुलेगा ना तो टीचर को बोलने का, टीचर खोल के दिखाओ. ये देखो क्या लाया है. वेफर. रोज वेफर रहता है? रोज नहीं रहता होगा.
ती डबा
बड़ा पैक करते मेरे घर पे.
हाँ, बड़ा वाला पैक लाते हो.
इतना सारा है.
ढेर सारा रहता है उसमें.
इतना सारा उसमें है ना, इतना सारा है.
हाँ, कितना सारा है?
ओ पाय जाऊ घे साहेब, पाय जाऊ घे.
बहुत सारा है. तो उतना खाता है तू? ये देख, आज से ना चिप्स नहीं खाने का. हाँ, रोटी खाने का. रोटी खाएगा ना? अरे बाबा, ही पोरं पण कशी बघा. तुझ्याकडे काय आहे? तुझ्या मम्मानी काय दिलंय तुला?
टिफिन पहिला खत्म करो सब लोग, मेरे को दिखाओ क्या क्या है.
चपाती आणि भाजी. बघा कशी पोरं खातात बघा. काय आहे?
भाजी.
चपाती भाजी.
भाजी.
जोरात बोलायचा.
भाजी.
भाजी, ताजी ताजी भाजी. अरे वा, मस्त आवाज आहे तुझा. नंतर एक पोएम बोलून दाखव. हा, आता पोट भरा मस्त. ए, तुझ्याकडे काय आहे? हो, याच्याकडे पण चपाती मस्त घी लावून आणली बघा. आवडतं तुला? मग पूर्ण फिनिश करायचा. हा, चला पुढे जाऊया, पुढे जाऊया. तुझ्याकडे काय आहे? शेंड्या बघा. गाईस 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 गाईस, शेंड्या बघा. अरे वा, काय घेऊन आलीस तू? शिरा. बघा, शिरा खातोय बघा. मला देशील? अरे वा, गुड गर्ल. मला नको. हा, तुझ्याकडे काय आहे?
2 रुपयाला
ओ वाव, माझा तर फेवरेट आहे हा, मला आवडतो. तू देशील मला? अरे वा, गुड गर्ल. तुझ्याकडे काय?
चूड़ा.
चिवडा. ओके, उद्यापासून चपाती आणायची. हा,
बिस्किट है का बिस्किट आता.
अच्छा लगता है बिस्किट. हाँ, तो रोटी भी खाने का? रोटी खाते हो घर पे? हाँ, अच्छी बात है. अभी खाने का? हाँ
मेरी मम्मी कही थी ना, घर पे खाना खा के ना ये सीट ये ले आते हैं.
हाँ, घर पे खाना खाने का और अभी बिस्किट खाने का.
बनाई है.
क्या बनाया खाना?
चल आलू चावल.
आलू चावल बनाया. तो तूने नहीं लाया? क्यों नहीं लाया?
पेट भर के खाने खाए हैं.
क्या
पेट भर के खाने खाए हैं.
पेट भर के खाना खा के आया? ओ,
मैंने आलू चावल तो घर पे खाया है.
घर पे खाना खाकर आया है बच्चा. Very good. तुम्ही काय आणलायस ग?
एक पानी तुझे
राईस. हिच्याकडे पण राईसच आहे. राईस आवडतो तुला? अरे वा. इकडे काय आहे? फ्रूट. काय आणलाय सांग आधी, नाव सांग काय आणलाय. ऍपल. जोरात बोल.
Apple.
Apple. Guys देखो, ऍपल लाया है. पाणी पाणी, थांबा, पाणी घेऊन आली. चला लवकर खाऊन घ्या आता टिफिन. मम्माने काय दिलाय? ओ राईस. बोल.
पोहे.
अरे मी पोयम बोला सांगितलं, बोलतो पोयम. गाणी बोल ना, गाणी. मम्मी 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 आएगी आएगी, तेरी मम्मी आएगी, तुझे चॉकलेट लाएगी. <laughs> चल बोल लवकर, चल तू गाणी बोल, तुला कोणता आवडतो तो बोल. आलू का चालू बोल, आलू का चालू बोल ना, जोरात जोरात जोरात.
आलू का चालू. आलू का चालू बेटा आलू का चालू बेटा कहाँ गए थे? बैंगन सो रहे थे.
बैगन ने लात मारी रो रहे थे, प्यार किया हंस रहे थे,
मम्मी ने पापा ने पैसे दिए नाच रहे, भैया ने लाडू दिए खा रहे.
नाच रहे थे. Very good. टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज निघत नाही गाईस, जरा घाबरलाय कारण पहिल्यांदा चालू आहे ना आपण म्हणून. तू बोल जोर से बोलने का. आवाज कैसा रहता है घर पे? मम्मी मेरे को ये दे दो, मम्मी मेरे को वो दे दो, मम्मी मम्मी मम्मी. आजचा दिवस कसा वाटला ना तो कमेंट करून सांगा. इकडे बघा किती कंटाळा आलाय बघा. मम्मी से प्यार कौन कौन करता है? मैं भी करती हूँ.
बड़ी दीदी से भी करता है. ओ
अपने भाई से भी.
तेरा भाई है बड़ा?
नहीं, छोटा है वो तो.
तो
नहीं, छोटा है वो तो.
अभी घर पे जाने का है. लास्ट एंडिंग आली तरी गप्प बसला. नहीं चाहिए मुझे, नहीं चाहिए. पानी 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 पानी. क्या है? टॉयज लाया?
थोड़ा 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 घे.
टॉयज है क्या? कुछ तो है बैग में, मुझे पता चला है कुछ तो है. मैं अभी देखने वाली हूँ, मैं खोल के देखूंगी और ऐसे चुरा लूंगी, ऐसे चुरा लूंगी. गाईज, इकडे बघा, कधीपासून रडतोय, याला घेऊन बसलोय आणि आता याची मम्मी आलेली घ्यायला. मग आता तो जरा हॅपी होणार आहे, बघू जाईल आता. आणि पोरं मस्त मजा मस्ती केली ना पोराई. आता बाय बोलायचा. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ सांग, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा. असं दिवस आपलं होतं आधी, आपण ज्या गोष्टी केल्यात ना लहानपणी त्या आता इथं समोर बघायला भेटतात. बघा पोरं आता सर्व बाहेर निघालेले आहेत, पॅरेंट्स आलेले आहेत घ्यायला. इकडे बघा घाई बघा.
थोडा.
चला चला लवकर, ए स्माइल द्या लवकर, रडत निघायचा नाही.
टाटा कर.
चला
मोबाईल मध्ये आपल्याला टाटा कर.
बाय करा, बाय करा आणि निघा.
सगळ्यांनी बाय करा.
टाटा बाय बाय. हा आधी बरोबर करत होती, पॅरेंट्स आले ना त्यांना जराशी घाई झाली आता.
पाण्याची बॉटल कुठे आहे?
चला हा तिकडे कर बाय. बाय. बघतच नाही. चला बाय. याची मम्मी नाही आली अजून. चला चला, हे बघा कशी रडत नेली. टाटा बाय बाय आणि हास से बाय. प्रत्येक आई कशी मम्मीला गाठलेली आहे आता. चला आई पण आले. आई तुम्ही ह्याला घ्यायला आलेल्या बघू. हा बाय बाय बाय. आता आनंद बघा. हा हा बघा, नाही आमचा कोणच नाही, मी आले व्हिडिओ शूट करायला.
कोण धरलाय?
बाय कर बाय कर.
सोने बाय कर, आईला नानीला बाय कर, बाय. इकडे इकडं बाय. हस.
एकदम गप्प बसलेला, काहीच बोलला नाही. पूर्ण क्लासमध्ये रडत होता आणि आता मम्मी आली तर बाय करायला लागला. बघा अभी बाय कर रहा है देखो.
अरे रोया ही पण आहे.
Bye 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 bye. ही पण रडत होती.
आमचा
नाही गप्प बसलेला, काहीच बोलला नाही तो. पॅरेंट्स आता विचारतील टीचरला कशी पोरं राहतात ती. चला बाय, चला आई, चला. हा चला, बरे आहेत ना आई? थांबा जरा, पोरा दाखवा जरा, घेऊन चालल्या.
कसा तोंड केलाय बघा. ए घरी चालला?
ए आई का बरं, आई कर.
अ इकडे बघ, घरी चाललास? बाय बाय कर, बाय कर.
बाय बाय कर आईला.
चला टाटा टाटा, बाय बाय.
टीचर को टाक.
आता रडायचं नाही हा. ही बघ इकडं बाहेर निघले. मम्मी नाही आली? मम्मी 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 नाही आली? मम्मी नाही का? मग मी सोडू तुला? सोडू? आतमध्ये बस, चल आतमध्ये बस टीचर जवळ. मम्मी येईल ना तेव्हा जा. हा ओके चल. ही पण शांतच होती, शांत, एकदम शांत, काय बोलली नाही पण.
शांत राहते ती. तू बोलले ना गाणी बोलते ती, मग सगळे गाणी येतात तिला नाही बाई.
गाणी येते तुला? मग पुढच्या वेळेस आल्यावर बोलशील ना?
मग.
टाटा बाय बाय.
Thank you sir, thank you.
उद्या येशील ना?
उद्या येणार, येणार बोल हो.
उद्या असंच असं द्यायचं हा.
हा बाय कर, बाय कर.
आणि टिफिन मध्ये काय आणशील उद्या?
काय आणणार? भाजी चपाती से भाजी चपाती.
खाल्ली ती, खात होती, खात होती.
चला thank you.
हा चला बाय. तेरी मम्मी नाही आई? आएगी. हा चला गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. आणि आपण घरी आलो कारण की ना भरपूर गोंधळ घातलेला बोराई, मग तिथं आपण थांबलो नाही, व्हिडिओचा एंड केला नाही, आपण घरी आलो आणि आता घरी आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहोत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा. प्रत्येकाला आवडली असेल आणि लहानपण आठवलं असेल. ज्याला जी जी रडली किंवा कसं म्हणजे स्कूलमध्ये जात होती ना त्यांनी कमेंट करून सांगा जरा. प्रत्येकजण रडलाच असेल आणि ज्याला कोणाला माहिती नसेल ना त्यांनी त्याच्या मम्मीला विचारा आणि कमेंट करून सांगा कशी स्कूलमध्ये जात होती. आणि आपल्याला म्हणजे काय जास्त दाखवायला भेटला नाही कारण की मॅडम एकट्याच होत्या, त्यांच्या ज्या मदतनीस होत्या ना त्या आल्या नव्हत्या, त्याच्यामुळे त्यांना जरा हँडल करायला म्हणजे प्रॉब्लेम होत होता. त्याच्यामुळे आपण काय व्हिडिओ जास्त शूट केली नाही. मग आपण आता ना 10 किंवा 15 दिवसात परत जाणार आहोत, कारण की आज जरा पहिला दिवस होता आणि पोरं पण भरपूर रडत होती. आपल्याला काय बोलून दाखवलं नाही, म्हणजे गाणी वगैरे बोलून दाखवलं नाही, डान्स वगैरे करून दाखवलं नाही त्यांनी. तर आपल्याला तो बघायचा आहे, म्हणजे आपण कसा आधी आपण कशा स्कूलमध्ये जात होतो तो पण आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. तर ही पोरं जी आहेत ना ती 15 दिवसात कशी रेडी होतात आणि म्हणजे आता जी आहेत ना त्याच्यात कसा बदल होतो ना तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंट करून नक्कीच सांगा कोण कोण कसा स्कूलमध्ये गेला आणि कोणाला कोणाला ही व्हिडिओ बघून आपला लहानपण आठवला ना ती व्हिडिओ त्यांनी कमेंट करून सांगा. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.